शांता बायांना सांगायला गेली का?
नाही ना हो, मी तर नाही गेली. तुम्ही नाही सांगितलं का?
नाही बापा, मी पण नाही सांगितलं.
हट बापा, तुम्ही सांगाल म्हणून मी नाही सांगितली.
कालच म्हणलो होतो ना तुला, उद्यापासून आपण परा पकडू, हा उन्हाळी रोवणा पकडू. कालच सांगितलं होतो की बायांना सांगशील म्हणून.
हट बापा, सांगते म्हटली हं? मग काही सांगितलीच नाही, माझी गेली आठवण विसरून.
मग आता कसा करायचा? त्या तुरी बिरी कापायची आहेत, त्या दिवशीच मागे म्हणलो तुला तुरी कापून टाक, तर कापली नाही. हं? एक अर्ध्या ओल्या आहेत म्हणून तशाच ठेवली. सांगावं तर काही ऐकत नाही ना काही नाही तुही.
आता मी का म्हणतो, एक दोन दिवस तुम्ही घाई नको करा परा पकडायसाठी. पहिले त्या तुरी गिरी तोडावं लागतील, धुरे बिरे साफ करावं लागतील, मग परा पकडा.
तर म्हणूनच म्हणत होतो 5-6 बाया बघून घे, एका दिवसात तुरी कापून होतात आणि मग त्याच बाया दुसऱ्या दिवशी परा लावायला आल्या असत्या.
जाऊन बघते मग मिळतात का तर जाऊन बघते.
2-4 दिवस झाला रोज म्हणतो हा शांता तुरी तोडायची आहेत, शांता तुरी तोडायची आहेत, पण शांताचं काही लक्षच नाही. मस्त हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये बिजी. आपला कामही पाहावं लागते बापा थोडासा माणसानं.
हा, तुम्ही तर असे म्हणता का जसे काही मी कामच नाही करत. कितीक दिवस आम्ही केला हळदी कुंकूचा कार्यक्रम, हं? इकडून तिकडून चारच तर दिवस ना. तीळ संक्रांतीमध्ये 2 दिवस सणामध्येच गेले, मग त्याच्यानंतर काय एक दिवस डोहावरच गेलो, मग हळदी कुंकूचा कार्यक्रमच झाला. हं? आता एवढे घरं आहेत, एकामेकाच्या घरी जातो तर वेळ नाही लागत का? 4 दिवस तर हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू राहिला. मग आता हे 21, 22 2 दिवस भगवान श्री प्रभू रामाच्या उद्घाटन सोहळ्यामध्येच गेले. कालच होतो बापा घरी, हा तर मग काल पाणी पाणीच करत होता ना, तरी पण मग जाईन म्हटले वावरामध्ये तर सरपंचीन ताई आल्या ना, हं? हळदी कुंकू ठेवला आहे म्हणे, या म्हणे. मग आता का करू सांगा तुम्हीच. 4 दिवस का घरी राहिली, डोळ्यामध्ये सलसल सलसल करते तुमच्या नाही? तरी पण बघा 2 दिवस मी गाईसाठी गवत वगैरे आणू लागली तुम्हाला. माणूस एवढा दररोज काम करते तरी तुम्हाला ना नावच नाही आहे.
अरे बाबा एवढी भडकू नको, आता म्हणून दिलो.
का म्हणून दिलो म्हणून दिलो म्हणता? तिसरी वेळ हो तुमची हा असे म्हटले तर. मला सांगा, हळदी कुंकवासाठी 4 दिवस द्यावाच लागतात ना. बाया एकमेकांच्या घरी जातात, मी नाही राहिली असती, मी वावरात गेली असती का म्हटलं असतं बायांनी? हे शांताबाई ना नुसती वावरातच जाते. थोडासा आनंदही घ्यावा लागते बापा, वर्षातून एकदा तर बायांचा सण येते. म्हणूनच आजकालच्या पोरी म्हणते कास्तकार नवरा नाही पाहिजे बापा आपल्याला. सर्व्हिसवाला बघतात, नाही तर मग कंपनीत ते 2 रुपये कमवणारा बघतात.
झाला ना बापा, गलती झाली म्हणून दिलो तर जाते बायांना सांगायला की मी जाऊ?
जातो जातो, मीच जातो.
बापरे, का भडकली नाही शांता. माझीच गलती आहे ना. हं? मी त्या दिवशी 2 वेळा म्हणलो आणि आजही म्हणलो तिला.
झाबरूची आई आहे का तर विचारतो बापा. झाबरू, ए झाबरू घरी आहे का?
अरे शांता बहिणी तुम्ही या ना, या आतमध्ये या ना. बाहेरूनच आवाज देता बाबा तुम्ही तर.
बापा झाबरू, तू आज कामावर नाही गेला का, घरीच आहे?
वहिनी थोडी तब्येत बरी नाही वाटत आहे, डोका बिका दुखत आहे, हातपाय दुखत आहेत, तर आताच डॉक्टर कडून आलो, आता लेटलो होतो.
अरे बापा, मी तर मग डिस्टर्बच केली, तकलीफच झाली झाबरू तुला तर.
नाही नाही वहिनी, आवाज दिला म्हणून काही मी उठलो नाही, आधीच उठलो होतो. ह्या पाटलानं तर दिमाग खराब करून टाकलं बाबा. सांगितलो ही का माझी तब्येत बरी नाही आहे म्हणून, फोनवर फोन फोनवर फोन करत आहेत.
आता का त्यांच्याकडे कामाला जातो मी का? सुट्टी नाही मारू शकत का आता तब्येत बिब्येत बिघडली तर? वावरात काम आहे म्हणते ना, तू तिकडे आराम करत आहे का म्हणते. आता सांगा वहिनी तुम्ही.
नाही नाही, तब्येत बरी नाही आहे तर आराम कर. काम होईल आज नाही उद्या.
तेच तर ना. वहिनी, तुम्ही कशाला आवाज दिला? काम होता का माझ्या?
नाही नाही बाबा झाबरू, तुझ्या काम नव्हता. तुझी आई आहे का घरी?
नाही बापा, आई तर गेली वणीवर.
एवढ्या लवकर गेली का? आता तर 9च वाजले ना.
त्यांनी तो हुंडा घेतला आहे कापूस वेचायचा, कालपासून जाते.
असा म्हणूनच हळदी कुंकूलाही नाही दिसली ग्रामपंचायतमध्ये हळदी कुंकू झाला तर. का बाबा झाबरू, हं? लग्न बिग्नही नाही करत, जेवण करायला येऊ म्हणतो तर.
सांगा ना बापा वहिनी, मुलगी सांगा ना. हं? मुलगी सांगा नाही, काही नाही. मुली सांगाल तेव्हाच की नाही.
आता आणावं लागेल बाबा लक्षामध्ये. बरं ठीक आहे झाबरू, आता जातो मी. तुझी आई नाही आहे ना. तुझी आई ना एक दिवस घरी नाही राहत, मस्त काम होतात बाबा त्यांना. जा आराम कर झाबरू, जा.
नाही ना वहिनी, हे ट्रॅक्टरची चाबी नेऊन द्यायची आहे पाटलाच्या घरी. चाबी नेऊन देतो आणि येतो ना, झोपतो.
असं का?
अरे देवदास, बरा झाला इथंच मिळाला तर. आता तुझ्या घराकडेच येत होतो. माझ्याकडे कशासाठी? अरे बाबा, आज खाली आहे का तू? हो, आज तर सुट्टी आहे, आज घरीच आहो मी. येशील का बा मग आज? कुठे यायचं आहे तर? अरे का करते, कालपासून ऊसाची गाडी भरून झाली आहे. आता आज सकाळीची नेल म्हणलं झाबरू. त्याला फोन लावलो तर म्हणते ताप आला म्हणते. आता ड्रायव्हर काही दुसरा आहे नाही कोणी. मग आली तुझी आठवण, म्हणलं आज सुट्टी असेल तुला, म्हणून येत होतो तुझ्याकडे. हा, नेणे आहे साखर कारखान्यामध्ये आणि वापस येणे आहे सायंकाळपर्यंत. ठीक आहे ना, तर येतो मग, येतो. आता म्हणलं आज सुट्टी आहे तर भाल्याकडे गेलो होतो, कटिंग बिटिंग करून आलो. आता आंघोळ बिंघोळ करतो, जेवण बिवण करतो, मग येतो. एखाद तास लागेल अजून. अरे बाबा, एखाद तास लागेल का? लवकर कर थोडा, हं, लवकर कर. झाबरून चाब्याही नाही आणून दिला ट्रॅक्टरच्या, जावं लागते त्याच्याच घरी आता चाब्याईसाठी. जा मग, लवकर ये. हो हो. मग रोजी कसे द्याल म्हटलं? देईन ना बाबा, 300 रुपये देईन ना. नाही नाही, 300 मध्ये नाही होत, 500 रुपये लागतील. का देवदास, हं? आता 300 रुपये रोजीच आहे माणसांची आणि बायांची 150. ड्रायव्हर लोकांचे जास्त राहते ना. 500 रुपये द्या आणि तर येतो, नाही तर मी नाही येत. ते म्हणतात ना, अडला हरी ना गाढवाचे पाय धरी, तशी वाली गोष्ट आहे. आता अडलो मी तर आता होतं म्हणावंच लागेल. ठीक आहे ठीक आहे, देईन देईन, ये लवकर ये. नाही, आता आपल्याला ट्रॅक्टर चालवायला शिकावं लागते, हं? हा असा रोजीनं कोणाला बोलवलं परवडत नाही. त्यांनाही माहीत राहते अडला आहे, देतीलच 500 रुपये म्हणेन तरी. का बापा भाऊ, हं? उठून यावं लागलं चाबी द्यासाठी. का म्हणते तर तब्येत? आता थोडा बरा वाटते. सकाळी तर असा कापत होतो नाही, काही सांगू नका. डॉक्टरकडे गेला होता की नाही? गेलो होतो ना बापा, दोन इंजेक्शन दिला दोन कुल्याला.
आणि म्हणाले की दिवसभर आराम करावा लागेल म्हणून. कर कर, तू आराम कर. आता येतच होतो चाबीसाठी. हा, चाबीसाठी येत होतो म्हणता, फोनवर फोन, फोनवर फोन करत होते. अरे बापा, मला का माहिती एवढा ताप वगैरे आला म्हणून तुला. मी म्हटलं असंच डोका बिका दुखत असेल. हो, डोका बिका दुखत असेल. आता मला माहित नाही आहे का गाडी भरून आहे तर ऊसाची. भेटला का कोणी मग? भेटला ड्रायव्हर? हो हो, देवदास येतो म्हणे. हे घ्या, गाडीची चाबी घ्या. बरं झाला भेटला तर, नाही तर मलाही चिंताच होती. अरे तू टेन्शन नको घेऊ, तू आराम कर चांगला ना. हा, लवकर बरा हो. हो हो. झाला का टिफिन बनवून झाला?
नाही ना बापा, टिफिन तर नाही बनवलं. तुम्ही तर म्हणत होते ना आज नाही जात म्हणून. गाडी काहीतरी पंक्चर झाली आहे म्हणे, तर नाही जात म्हणत होते ना.
अरे हो, नाही जात म्हणलं, पण फोन आला होता ना आताच मालकाचा. दुरुस्त झाली म्हणते तर ये म्हणते आता.
हट बापा, मी तर म्हणली तुरी वगैरे ठेसू लागा बापा आता घरी. आता तुरी पिटायची आहेत तर पिटू लागाल म्हटली, तर लवकर होतील म्हटली आजच्या आज.
हं, आता घरी राहिलो असतो तर पिटू लागलो असतो. बनव ना पटकन बनव, टिफिन बनव.
अहो तर आता टिफिनमध्ये का न्याल? पोळ्या तर आज बनवली नाही.
दे ना भाजी भातच दे आता, पोळ्या नाही बनवली तर राहू दे.
ठीक आहे, भात भाजीच देते.
ललिता, ते तुरी पिटू लाग म्हणून सांगितली काम नाही का कोणालाही? हं? मागच्या वर्षी पिटू लागला होता ना.
पिटू लागतात, पण मग तुराट्या नेतात ना त्या. आपल्याला 12 महिने तुराट्या झाल्या पाहिजेत ना लावायसाठी. फुकटात पिटू लागतात का?
अर्ध्या न्या म्हणायचा आणि अर्ध्या ठेव म्हणायचा.
आता या वर्षी कुठं जास्त तुरी निघाल्या तर राहू द्या, एकटीच पिटीन मी. तुराटाही लागतात 12 महिने वापरायसाठी.
आण आण लवकर टिफिन आण बरं बनवून. बरं झाला बापा आज घरी नाही राहिलो तर, हं? घरी राहिलो तर एकही दिवस हे सुखानं राहू नाही देत. कोणताही आपला काम काढूनच ठेवते.
चल ना तर ताई, आतमध्ये चल ना तर. नाही नाही कुंता, आता आतमध्ये वगैरे येत नाही. मी का म्हणतो, आज काम बीम आहेत का तुला काही? म्हणतो ताई, कुठं हळदी कुंकवाला जायचं आहे का? नाही नाही, झाला बापा हळदी कुंकू. हं, किती दिवस घेऊन? 8-10 दिवस झाला तरी हळदीच कुंकू घेता वाटतं. नाही विचारले की नाही ताई की काम वगैरे आहेत का म्हणून? अरे बापा, तुरी तोडायचे आहेत, वावरात काम आहेत. हं, हे तुझे भाऊजी परा पकडू म्हणतात उद्या वगैरे, आणि आता त्या तुरी आल्या तोडायला, म्हणून म्हणली काही कुठं चालली का वावरा बिवरात? नाही, वावरा बिवरात तर नाही चालली. आता 8 एक दिवस अजून परा पकडू नाही म्हणतात आमच्या इथं, मागे येऊन परा भरला ना. आता येशील का मग? येईन ना आता. का करते कुंता, एकही बाई नाही मिळाली. हं, पाच सहा जणीच्या घरी गेली, एक नाही मिळाल्या. ललिताला नाही सांगितली का ताई? नाही बापा, आता तिच्या घराकडे नाही गेली. आणि हे रजनी, दुर्गा, हं, त्या असतील ना खाली. ते दुर्गा तर त्या मंजुळा काकूच्या इथं जाते ना, पात लागलीच राहते तिला. मग यांच्या घरी नाही गेली तर तू कोणाच्या घरी गेली होती तर ताई? पाच सहा जणीच्या घरी गेलो म्हणते तर मिळाल्या नाही म्हणते. अरे बाबा, ते खोल गल्ली नाही का, तिकडे गेलो होतो ना. त्या तिकडेच्या बाया तर ऊस तोडायला जातात ना, त्यांनी ऊसाचा हुंडा घेतला आहे. हो बापा, मला माहीतच नव्हता. मी म्हणलं आता ह्या भेटतील म्हणून गेली होती. थांब ताई, ते रजनी येऊन राहिली, आवाज देतो तिला. रजनी, रजनी, इकडे.
बापा रजनी, इकडे कुठे गेली होती तर तू? त्या सिटीला ना शाळेत नेऊन दिली. आज ते जाऊच नाही म्हणत होती, नाटक करत होती, माझा डोका दुखते तर हा दुखते तो दुखते म्हणून. दुखत असेल म्हणून म्हणत होती ना. नाही नाही कुंताताई, तिचा काही डोका बिका दुखत नव्हता, तिला आज घरीच राहायचा होता ना म्हणून. 2 दिवस काही शाळेत गेली नाही, ते तशीच करते. सुट्ट्या राहिल्या का मग ना जासाठी बघतच नाही शाळेमध्ये. <laughs> हो बापा, हे आमच्या इथली पिंकी पण ना, हो बापा, या मुलांची ना काही खरी नाही. आमच्या इथली पिंकी पण ना लहान होती तर तशीच करत होती. पुष्कळ वेळा सर लोक तिला घरी आणून देत होते, हिचा डोका दुखत आहे तर हिला ताप आला म्हणून. आणि मग घरी आल्यानंतर बापा कुठला डोका ना कुठला ताप. नाही तर का असंच राहते या लहान मुलांच्या. बापा शांतताई आल्या आहेत ना, कुठं वानबिन घ्यायला चालले का का? नाही हो रजनी, झाला ना आता वानाचा कार्यक्रम. हं? किती दिवस घेऊन तीळ संक्रांत होऊन आता 10-12 दिवस झाले. आता इथं दिसल्या की नाही म्हणून म्हटलं कोणाच्याही घरी जातच जाल वानबिन घ्यायला. नाही बापा रजनी, मी तर बायांसाठी फिरत आहो. येते का तर तू? खाली असशील तर चल ना. हो ना, खालीच तर आहो मी, कुठंच नाही चालली. असं का? मी तर म्हटली कुठं वणी बिनीवर जात असशील बापा तू. कालच तर म्हणत होती ना कोणाच्या तरी इथं जायचं आहे म्हणून. हो बापा, काल सायंकाळी सांगायला आले ते ऊस तोडायला नाही का आज. मग लवकर का उठून कामं बिमं केली पटापट, म्हणलं आज आता वन आहे, वणीवर जायचं आहे. तर मग सांगायला आले आता, हं? आता 9 वाजे सांगायला आले की गाडी येणार नाही आहे, तर आज नाही तोडत म्हणून, उद्या याल म्हणून. नाही नाही रजनी, पाय हं, आता 8 दिवस ना माझ्याकडेच काम आहे, आता इकडे तिकडे जायचं नाही. आता कशाला जाईन तर आज गेली असती त्यांच्याकडे तर मग त्यांच्याकडेच गेली असती. आता आज घरीच आहे ना, हं? काही त्यांची आता धरली बांधली आहो का मी? येईन येईन मी, 8 दिवस काम आहे म्हणता येईन. पण ताई कोणता काम आहे तर? ऊस वगैरे तोडायचा आहे का तुमच्या? नाही नाही, ऊस याचाच आहे, आता 15 दिवस नाही तोडू म्हणत होते ऊस. त्या तुरी मोडायच्या आहेत ना, तुरी तोडून व्हायच्याच आहेत तुमच्या? हो ना बापा, ओल्याच होत्या तर मी म्हणले आता नाही तोडत, मग तोडीन. आणि मग आता तुरी तोडून झाल्या की परा पकडणार आहेत, परा होईल 4-5 दिवस, उन्हाळी आहे ना याही वर्षी. असं असं, येतो ना मग येतो. आता घरी जातो, जेवण बिवण करतो, डब्बा गिब्बा बांधतो ना येतो. बापा कुंता, कशाचा कार्यक्रम आहे तुमच्या घरी? कशाचाच नाही ना ताई? नाही, हे रजनी आहे, शांताताई आहे इथं, तर मी म्हणले काय बापा तुमच्या घरी? काही नाही ललिता, मी बाया बघायसाठी आली. पकडल्या का तर उन्हाळीच्या रोना बाया बघून राहिल्या तर? नाही नाही, 2 दिवस नाही पकडत, पण त्या तुरी वगैरे मोडायच्या आहेत ना, त्याच्यासाठी बाया बघत आहे. चल ना बापा ललिता, खाली असशील तर चल ना. नाही ना शांताताई, घरीच कामं आहेत मला. कुंता ते तप्पड दे बरं, तुरी पेटायची आहे तर तप्पड पाहिजे. आमच्या घरची तप्पड पूर्ण फाटूनच गेली आहे. मार इकडे तिकडे तुरी मग जातात ना, तप्पड राहिली तर बरं होते. नाही बापा, मी तप्पड नाही देत, यांनाच विचारा देतात का तर. मागे अशीच दिली मी, माझ्यावरच रागवत होते.
1-1.5 हजाराची तप्पड भेटते म्हणत होते आणि नुसते इकडे तिकडे देते म्हणत होते मला. तेव्हापासून कानाला खडा लावली. मी म्हणली मी देत नाही. अरे बापा, त्या तप्पडवर तुरी नाही ठेसायची आहेत मला. त्या बंडीच्या ताट्या राहतात ना, त्या मांडीन. हं, त्या ताट्यावर मग तुरी ठेसावं लागतात. खाली फक्त इकडे तिकडे परतात ना तुरी, म्हणून ठेवायसाठी पाहिजेत होती. नाही ताई, मी तर नाही देऊ शकत बाबा, त्यांनाच विचारा तुम्ही. राहू दे बाबा, नको देऊ. साड्या हा तर तो नाही देस तर. बघा ताई, नाराज नका होऊ. काही पण मागता तर देते ना मी. आता हे तप्पड नाही देऊ शकत रे बाबा. नाही बाबा, कशाला नाराज होईन? तुझी वस्तू देशील नाही देशील तुझी इच्छा. ललिता, तुला तुरीच ठेसायचे आहेत ना? हो हो, तुरीच पिटायचे आहेत. तर ललिता, त्या ना सायंकाळी सकाळी पिटशील ना, चल ना वावरामध्ये. हं, तुरी मोडायच्या आहेत ना आमच्या. नाही ना ताई, हं, आता घरी होती तरी तर त्या पिटून नाही झाल्या ना. आता वावरातून येईन तर घरचे कामं राहतील. हं, सकाळी कुठं वेळ मिळते? जास्त नाही येत ताई. आज ह्या तुरी पीठ पाट करते, मग बघते उद्या येईन वाटल्यास. नक्की येशील ना उद्या? हो हो, येईन ना. ठीक आहे, मग मी जातो आता, नाही देत आहे तर. देऊन काऊन नाही दिली तर कुंता? ताई, मागच्या वर्षी दिलो होतो मी, हं? नवीनच होती, पण नवीनच होती, दिली होती ललितालाच. माहीत आहे ताई, हं? दोन तीन जागी असे टोबे टोबे होते, आणून दिलं तर असे रागवले बाबा माझ्यावर, असे रागवले काही सांगू नको ताई. तेव्हापासून मी म्हणली कानाला खडा, मी देत नाही रे बाबा. मलाही नाही देशील का? नाही बाबा ताई, तुलाही नाही देत, कोणी मागायला येतील तर मी देत नाही. मला माहीत आहे ताई, किती मला बोलले होते तर. जाऊ दे जाऊ दे. आता रजनी, त्या दुर्गाला आवाज देशील बरं? असेल खाली तर चल म्हणशील. सांगितलं म्हणा शांतताई ना, आता मी तिकडे येत नाही. हो हो, आवाज देईन ना. ते तर राहत की नाही म्हणा, पण आवाज देतो मी. चला बाबा, आता दोघ्या जणी तर मिळाल्या. आता दुर्गा येते की नाही येत तर का माहीत. चला तर ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगत जा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली.